पॅन्थरचे पहिले आमदार, रिपाई डेमोक्रॅटिकचे संस्थापक अध्यक्ष टी एम कांबळे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. Republican Party of India Democratic Solapur शहर संपर्क कार्यालय, शिवगंगानगर येथे माजी आमदार टी एम कांबळे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोलापूर शहर अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महेंद्र सोरठे यांनी मनोगत व्यक्त करताना टी एम कांबळे साहेब यांच्या कार्याचा गौरव करून साहेबांनी स्थापन केलेले पक्ष मोठे करून समाजकार्य करावे आणि त्यांना त्यातून श्रद्धांजली व्हावे असे मनोगत व्यक्त केले. यावेळी युवक अध्यक्ष करण गजधाने, दशरथ कजकवाले, किशोर गायकवाड, संजू सुरवसे, अर्जुन टिखे आदी बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन चौगुले यांनी केले तर आभार प्रदर्शन मिलिंद भोसले यांनी मानले.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
आज या ठिकाणी दिवंगत माजी आमदार टी एम कांबळे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त Republican Party of India Democratic पक्षातर्फे त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेले आहात. वास्तविक पाहता नामांतराच्या चळवळीपासून ज्यावेळेला रामदासजी आठवले साहेब, टी एम कांबळे साहेब हे त्यावेळेला एकत्रित होते, तेव्हा त्यांनी सर्वांनी मिळून नामदेव रसाळ साहेब, ढाले साहेब या सर्वांनी मिळून नामांतराचा जो त्यांनी नेटाने प्रचार केला, प्रसार केला, त्याला यश येऊन.
त्यांच्या या कार्याचा पावती म्हणून त्यांना आमदारकीपद मिळाले. साहेबांना एक सामाजिक जाणीव असलेला नेता, कुठल्याही सुखादुखात माणसाच्या वा- रमणारा नेता आज निघून जाण्यामुळं समाजावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, पोकळी निर्माण झालेली आहे. भविष्यात असे लाखांनी असे लोक जन्मतात, तेव्हा असा माणूस निघून गेल्यानं जो समाजात पोकळी निर्माण झालेली आहे ती पोकळी भरून काढण्यासाठी त्यांच्या अंगी जो चांगलपणा होता किंवा त्यांचे जे विचाराची कास, त्यांच्या मनात जी समाजाची भावना होती, तळमळ होती, त्याचा जर आपण जाणीवपूर्वक जर प्रचार केला, प्रसार केला आणि लोक लोक लोकहिताची कामं आपण जर केली गोरगरिबाची, अडल्या नडलेल्याची, तर खरं त्यांच्या कार्याला आपण श्रद्धांजली ठरले ठरेल. एवढं बोलून मी त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहेत, आपण सर्वजण सहभागी आहात, तेव्हा त्यांना भावपूर्ण आदर बोलता का तुम्ही? भावपूर्ण आदरासाठी सर्वांनी दोन मिनिटं डोळे स्तब्ध अशी विनंती करतो. ठीक आहे, ठीक आहे.
काय करू? फोटो घेऊ आपण.
पाटील.
असं तुम्ही थांबा की, असं सरळ, असं सरळ बॅ, तुमचं सरळ आहे, सरळ असं तिकडे तोंड करून, तिकडे तोंड करून बघा.
हं. बरं. या इकडे या.
हा, तिकडे. असं सरळ तोंड करा. तिकडे जा.